आहे. आजचा म्हणजे महत्त्वाचा व्हिडिओ असा की वनरक्षक भरती प्रक्रिया चालू आहे, फिजिकल आणि जे मोजमाप चालू आहे, त्यासाठी आपल्या वर्धा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेब राहुल कर्डिले साहेब यांनी मुलांसाठी सुट्टीच्या दिवशी एक स्वतः कॉल करून डॉक्टर उपलब्ध करून दिले. तर जवळपास काल विद्यार्थ्यांचे 100 ते 150 सर्टिफिकेट इश्यू करून दिले, कारण की विद्यार्थ्यांना, वनरक्षकच्या विद्यार्थ्यांना अडचण यावं नाही म्हणून स्वतः राहुल कर्डिले साहेबांनी पुढाकार घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांचं महत्त्वाचं काम केलं. कारण की हे जर सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना मिळालं नसतं तर भरती प्रक्रियेतून विद्यार्थी बाद झाले असते. त्याबद्दल मनापासून राहुल कर्डिले सरांचे आणि डॉक्टर सचिन पावळे सर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद आणि आमचे विद्यार्थी पण, आमच्या विद्यार्थ्यांकडून पण धन्यवाद. तुम्ही सांगा काय म्हणता सरांना?
Thank you sir.
हां.
Thank you so much sir.